ते जमलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. साधी राहणीमान, उंच विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. सर्वांना नमस्कार. मी सोनाक्षी. आज एक ऑगस्ट, तर मी आपल्यासमोर एक समाजसुधारक, एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक, शाहीर व वंचिताच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. संपूर्ण निरीक्षर असणाऱ्या अण्णाभाऊंनी पोवाडे, लावणी, गवळण, कादंबरी, लोकनाट्य असे सर्वच प्रकार चर असे सर्वच प्रकार असे सर्वच प्रकार संयुक्त व सशक्त केले. अशा या महान पुरुष शिवशाहीर यांचे अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.